Dumy Bahattin M -news. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते उद्धव ठाकरे यांची रायगडच्या माणगाव येथे सभा आयोजित करण्यात आली होती यावेळी ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या आमदारांवर सडकून टीका केली आपल्या पक्षाचे चाळीस आमदार गद्दारी करून निघाले मध्ये आपल्या रायगड मधले तीन गद्दार आहेत तुम्हाला सर्वांना उद्धव ठाकरेंना कौल द्यायचा आहे छत्रपती यांची गादी आहे महाराजांचा जोड हे विदर्भात होतं तर जन्म पश्चिम महाराष्ट्रात झाला महाराजांनी गादी तयार कुठे केली तर रायगडमध्ये यांनी विश्वासानं मान माझ्या कोकणाच्या खांद्यावर ठेवली आहे ठाकरे यांनी देखील रायगडला महत्व दिलंय पण याच गद्दारांनी विश्वासघात केलाय या तीन गद्दार आणि तो खासदार याचा कडेलोट करायचा कडेलोट नाही तर तुम्ही घेऊन चला मी स्वतः ढकलतो एका बोटानं यांचा कडेलोट करायचा आहे स्नेहल आणि आपले गीते साहेबांना मतदान करा आणि गद्दारांनाच कडेलोट करा असा घणा घात भास्कर जाधव यांनी केलाय पाहुयात भास्कर जाधव नेमके काय म्हणाले ते घाबरू नका चिंता करू नका रायगडवाले असतील रत्नागिरीवाले आमच्या असतील मागच्या वेळेला मी उद्धव साहेबांच्या बरोबर नव्हतो म्हणून कोणतरी जिंकला असेल जरा काढू काय त्याची माझ्या पद्धतीनं उद्धव साहेबांच्या भाटणाला जरा उशीर होईल म्हणून आणि म्हणून मागच्या बाजूला मी नव्हतो पण आज या रायगडमध्ये तुम्हाला सांगून जातोय आणि मी बोलतो ते करतो सर्वांना माहीत आहे आणि म्हणून तुम्हाला शब्द देऊन जातोय की तुम्ही तर रायगडवाले सज्ज झालेले जात माझी कवायत तुम्हाला गरज लागेल की नाही लागेल मला माहीत नाही पण उद्धव साहेबांना शब्द देतो की मागच्या वेळेला गुहागर मधून आणि खेडमधून सुद्धा आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम केलं आणि या माणसाला निवडून आणला या वेळेला सगळ्यात जास्त लीड हे आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही जिथे साहेबांना हे मी या ठिकाणी सांगतो ते विधानसभेचे अध्यक्ष ज्यांना सुप्रीम कोर्टानं लवाद म्हणून नेमलं होतं परंतु ते लवाद नाही तर लबाड निघाले त्या लबाडान याच ठिकाणी शिवसेनेतून ज्या चाळीस गद्दार आमदारांनी गद्दारी केली बिचार्याच्या आत्म्याला शांती लाभो आणि म्हणून ही गद्दारी आहे सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की माननीय उद्धव साहेबांच्यावर राज्यपालांनी अन्याय केला मी विस्तारणा सांगणार नाही कारण आपल्याला भाषण उद्धव साहेबांचं ऐकायचं आहे राज्यपालांनी अन्याय केला भारतीय जनता पार्टीनं अन्याय केला निवडणूक आयोगानं सुद्धा अन्याय केला त्याचबरोबर सगळ्या सरकारी यंत्रणेनं अन्याय केला आणि नेमलेल्या लबाडांना सुद्धा अन्याय केला उद्धव साहेबांची के शिवसेनाच नाही बदललेली घटना दोन हजार तेरा सालची बदललेली घटना ही आम्हाला मिळालीच नाही अशा प्रकारचा खोटा कांगावा विधानसभेचे लबाड अध्यक्ष ना राहुल नार्वेकर यांनी केला आणि त्यावेळेला देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खुलेआमपणे जनतेच्या समोर जाऊन उद्धव साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी केलेला आरोप निर्णय देताना घेतलेला खोट्याचा आधार ते सगळं कसं खोटं आहे हे पुराव्यानिशी कागदोपत्रिनिशी त्यांनी संपूर्ण जनतेच्या समोर ठेवलं आणि ती पत्रकार परिषद उभ्या देशानं आणि तुम्ही आम्ही सुद्धा घरी बसून आपण सर्वांनी बघितली बघितली की नाही बघितली आणि मग त्यावेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की माझ्यावर अन्याय कोर्ट करतोय निवडणूक आयोग करतोय भारतीय जनता पार्टीची सरकार करतायत राज्यपाल करतायत तिथे असलेले गद्दार करतायत अशा सगळ्यांच्यानी जरी माझ्यावर अन्याय केला तरी सुद्धा उद्धव साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की तुम्ही माझ्यावर कितीही अन्याय करा पण ह्या तुमच्या सगळ्यांच्या वरती जनतेचं न्यायालय हे सगळ्यात लोकशाहीमध्ये मोठं न्यायालय आणि मी जनतेच्या जा दरबारामध्ये जाईन कालपासून उद्धव साहेब जनसंवाद तुमच्याशी साधतात याचा अर्थ की उद्धव साहेब या लोकशाहीमध्ये सगळ्यात सर्वश्रेष्ठ तुम्हाला समजून तुमच्या समोर या ठिकाणी जनतेच्या दरबारामध्ये उद्धव साहेब आलेले आहेत आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये उद्धव साहेब आले बांधवन भगिनीनो मगाशी पोलापूरला सभा झाली त्या सभेमध्ये याच रायगडमध्ये छत्रपती शिवरायांची गादी आपल्याला माहित आहे ज्यानी ज्यानी म्हणून गद्दारी केली त्यांना टकमक टोकावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी कडेलोट केलेला आहे केलेला आहे का नाही केलेला आहे आज आपल्यामध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी अंतुले साहेब नाहीत अंतुले साहेबांनी एक शब्द प्रयोग केला होता या तुमच्या एका रायगडमधल्या नेत्याबद्दल की ज्याला मी लहानाचा मोठा केला ज्याला मी राजकारणामध्ये मोठा केला ज्याला हाताच्या बोटाला धरून अख्खं राज्य दाखवलं त्यानेच आज गद्दारी केली आहे आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर ह्या नेत्याला त्या रायगडच्या टकमक टोकावरून खाली टाकून दिलं असत असा प्रयोग केला होता शब्द प्रयोग केला होता आठवत आहे तुम्हाला मला वाटतं उद्धव साहेब तुम्हाला तेच सांगायला आले आज लोकशाही आहे त्यावेळेला लोकशाही नव्हती हुकुमशाही होती राज्यशाही होती त्यावेळेला राजा देईल ती शिक्षा पण आज जनता देईल ती शिक्षा आज तुम्ही सुद्धा या गद्दारांचा कडेलट करू शकता काय सांगतात उद्धव साहेब की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं या देशाचे राष्ट्रपती असतील ना तर पंतप्रधान असतील ते ज्या वेळेला मतदान केंद्रावर मतदान करायला जातील त्यांना सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि या म्हसाळामधल्या सर्वसामान्य महिला बांधव भगिनी ज्या वेळेला मतदान केंद्रावर जातील त्यांना सुद्धा एकच मत देण्याचा अधिकार आहे आणि म्हणून उद्धव साहेबांना तुम्हाला शब्द द्यायचा आहे की उद्याची लोकसभेची निवडणूक होऊ द्या विधानसभेची निवडणूक होऊ द्या उद्धव साहेब आम्ही ह्या एका बोटाचा वापर करून यांचा राजकीय के कडिलोट केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला एक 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 या ठिकाणी द्यायचा आहे आणि तो राजकीय कडीलोट तुम्ही करावा म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्याकरता माझ्यासारखा कार्यकर्ता उभा आहे उद्धव साहेबांना तुम्ही शब्द द्या आज उद्धव साहेब लढतायत एकाएकी लढतायत या लोकशाही करता लढतायत संविधानाकरता लढतायत घटनेकरता लढतायत आणि ह्या देशाच्या एकतेने अखंडे करता अखंडते करता लढतायत पावसाहेब बांधवांना मला सांगायचंय की मागच्या वेळेला काही कोल्हापूरचे मुस्लिम बांधव उद्धव साहेबांच्याकडं पक्षप्रवेशा करता आले उद्धव साहेब कोण आला की लगेच शिववंदन बांध लगेच पटका घाल करत नाहीत तर तो का आलाय तो मनानं आला पाहिजे तो विचार जोडला गेला पाहिजे याच्याकरता पण ते चर्चा करत होते आणि त्यावेळेला तुम्ही माझ्याबरोबर काय येत आहे हा प्रश्न उद्धव साहेबांनी विचारला माझ्या मुस्लिम बांधवांनी ऐकून ठेवा त्या मुस्लिम बांधवांनी कोल्हापूरच्या उद्धव साहेबांना सांगितलं साहेब गेली चाळीस पन्नास वर्ष आम्ही राजकारण पाहतो अनुभवतो खेळतो परंतु दोन हजार एकोणीस साली तुमची सत्ता महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आमच्या समाजाची पूर्णपणे खात्री झालेली आहे की आज देशामध्ये विश्वास ठेवण्यासारखं एकमेव एक नेतृत्व कुठलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे एकमेव एक नेतृत्व आहे आणि म्हणून माझा आमचा सगळा समाज तुम्ही न बोलवता तुमच्याबद्दल आदरानं प्रेमानं आपलेपणानं विश्वासानं येतोय हा विश्वास उद्धव साहेब कधी तोडणार नाहीत हा विश्वास शिवसेना कधी तोडणार नाहीत त्यांच्या भाषणामध्ये ते सांगतील आणि म्हणून तुम्हा सर्वांचं स्वागत करण्याकरता तुम्हा सर्वांना धन्यवाद देण्याकरता एवढ्या मोठ्या संख्येनं मला आश्चर्य वाटतं उद्धव साहेब मला काही कळत नाहीये कारण शेवटी एका लोकसभा मध्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन दिवसामध्ये सहा सभा दोन दिवसामध्ये सहा सभा अरे गद्दारांची हिंमत नाही की पुऱ्या मतदारसंघाची एक सभा घेणं पुऱ्या लोकसभाची मतदारसंघाची आणि हजारो हजारोच्या संख्येनं तुम्ही दोन दिवसामध्ये अर्ध्या लोक मतदारसंघामध्ये सहा सभा घेत आहेत आणि त्या हजारो हजारांच्या होत आहेत यातूनच एक स्पष्ट होत की जनतेचा विश्वास हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आहे याबद्दल दुमत असं कारण नाही आणि म्हणून घाबरू नका चिंता करू नका रायगडवाले असतील रत्नागिरीवाले आमच्या असतील मागच्या वेळेला मी उद्धव साहेबांच्या बरोबर नव्हतो म्हणून कोण तरी जिंकला असेल जरा काढू काय त्याची माझ्या पद्धतीनं उद्धव साहेबांच्या भाटणाला जरा उशीर होईल म्हणून आणि म्हणून मागच्या बाजूला मी नव्हतो पण आज या रायगड मध्ये तुम्हाला सांगून जातोय आणि मी बोलतो ते करतो सर्वांना माहित आहे म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा सांगू ना रागवणार नाही ना उद्धव साहेब तुम्ही मागच्या वेळेला सुद्धा उद्धव साहेबांचं जीते साहेबांच्यावर काय एवढं प्रेम तेव्हा काय मला माहीत नाही मी राष्ट्रवादीमध्ये होतो उद्धव साहेब ग्वागरला सभेला आले होते आणि तेव्हा उद्धव साहेब सांगत होते भास्करराव हो मला बाकी काय माहीत नाही जिथे निवडून आले पाहिजेत पण मी तेव्हा राष्ट्रवादीचा होतो जिथे असेल तिथं प्रामाणिक राहायला पाहिजे बरोबर आहे की नाही पक्षात आपल्याच राहायचं आणि आपल्याच पक्षातल्या लोकांना आडवं करायचं ही नीतिमत्ता माझी म्हणाय मी राजकारणामध्ये कधी असं केलं नाही में बना पड़े में मोटे ना? माजा मी उद्धव साहेबांना त्याला नम्रपणे सांगितलं की उद्धव साहेब तुमच्यासारख्या मोठ्या नेत्यानं माझ्यासारख्या सामान्य माणसाला फोन करावा हा माझा खूप मोठा सन्मान आहे आज तग कधी मी बोललो नाही पाच वर्ष पूर्ण झाली सही बात होणी आणि म्हणून मी बोललो नाही परंतु तुमच्यासारख्या माणसानं माझ्यासारख्या सामान्य माणसाला फोन करावा हा तुमचा मोठेपणा आहे पण साहेब मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाचाच हा नेता उभा आहे ज्याने आज पवार साहेबांबरोबर सुद्धा गद्दारी केली पवार साहेबांबरोबर सुद्धा गद्दारी केली आज काय म्हणतो हा माणूस की पवार साहेब हुकुम वा तू तीन चार वेळा आमदारकी भावाला दोन वेळा विधान परिषद दिलीस तुझ्या पुतण्याला विधानसभा दिलीस तुझ्या मुलाला विधान परिषद दिलीस तुझ्या मुलीला अध्यक्षपद दिलंस तुझ्या मुलीला तू त्या ठिकाणी आमदारकी दिलीस तुझ्या मुलीला तू पालकमंत्री पद केलंस तू स्वतः लोकसभेवर गेलास आणि हे सगळं ज्या पवार साहेबांमुळे झालं त्या माणसाला आज तू धोका दिलास गद्दारी केलीस अरे तुझ्यात जर एवढी हिंमत होती तर या सगळ्या पदांचा राजीनामा देऊन तुम्ही जर गेला असतात तर तुमची आम्हाला दखल सुद्धा घेण्याची गरज नव्हती आणि म्हणून जो कुटुंबचा झाला नाही माहिती आहे ना सगळी परिस्थिती ते मी सांगत नाही जो कुटुंबचा झाला नाही जो नेत्याचा झाला नाही तो तुमचा होईल होईल का आणि म्हणून तुम्हाला शब्द देऊन जातोय की तुम्ही तर रायगडवाले सज्ज झालेले जात माझी कदाचित तुम्हाला गरज लागेल की नाही लागेल मला माहित ला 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 नाही पण उद्धव साहेबांना शब्द देतो की मागच्या वेळेला गुहागर मधून आणि खेडमधून सुद्धा आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम केलं आणि या माणसाला निवडून आणला या वेळेला सगळ्यात जास्त लीड हे आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही जिते साहेबांना हे मी या ठिकाणी सांगतो हे फक्त एवढं सांगण्याकरता म्हणून मी तुम्हाला उभा आहे अनिल कामाला लाग नक्की येईन मी तुझ्या प्रचारा करता तुकारामरावांचे आशीर्वाद घे तुकारामराव द्या आशीर्वाद द्या पोराला लडू बेग द्याल उतरायचं गेला मैदानामध्ये तशी जागा शिवसेनेचीच आहे मागच्या वेळेला तो राष्ट्रवादीचा आमदार फक्त अठ्ठ्याऐंशी मताने आला होता माहिती आहे की नाही या वेळेला अनिलला निवडून द्या उद्धव साहेबांना भेट द्या गीते साहेबांना निवडून द्या उद्धव साहेबांना भेट द्या अशी विनंतीने आग्रह करतो आणि आपल्या सर्वांची राजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र